कहाणी सोमवारची किंवा शिवमुठीची. आटपाट नगर होतं. तिथे एक राजा राहत असे. या राजाच्या चार सुना होत्या. तीन आवडत्या व एक नावडती. आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी. नावडतीला जेवायला उष्टे, नेसायला जाडे भरडे, राहावयास गुराचं बेट दिलं जाई. <clears throat> गुराख्याचं काम दिलं. पुढे श्रावण मास आला. पहिला सोमवार आला. ही रात्री गेली. नागकन्या देवकन्यांची तिला भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठे जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवमुठी वाहतो. यानं काय होतं? भ्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य तडीस जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील माणसांपासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी तिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, कसला ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, दोन बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडाने शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपास नाही निभावला तर दूध प्यावे. संध्याकाळी अंघोळ करावी, देवाला बेल वाहावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठीसाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य देवकन्यांनी नागकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी तिला घरातून आणण्यास सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढे रानात जाऊन नागकन्या देवकन्यांबरोबर पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवमुठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिला. दूध पिऊन निजून राहिली. सासऱ्यानं संध्याकाळी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीने सांगितलं, माझा देव फार लांब आहे. वाटा फार कठीण, काटेकुटे आहेत, साप आहेत, वाघ आहेत, तिथे माझा देव आहे. पुढे तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे लागली. नावडते, तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. त्यांना काटेकुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं.
रत्नजडितांचे खांब झाले. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंधफूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा. सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असं म्हणून शिवाला मूग वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम झालं. दागिने ल्यायला दिले. खुंटीवर पागोटे ठेवून तळी पाहावयास गेला. नावडतीची पूजा झाली. ती झाल्यावर माणसं बाहेर गेली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला तो तेथे एक लहान देऊळ आहे. तिथे एक पिंड आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली. त्यानं तुम्हास दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तो तुम्हा आम्हास होवो. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.